नमस्कार, मी कृतिका कदम. AB9च्या Top9 बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. मोदींनी युक्रेन गाझामधील युद्ध थांबवल्याचं म्हटलं जातं, पण देशात पेपर लीक थांबवता येईना, rahul gandhi चा कडाडून प्रहार. आरक्षणावर तोडगा काढण्यासाठी केंद्र सरकारने पुढाकार घ्यावा, मराठा ओबीसी आरक्षणावर शरद पवारांचं भाष्य. लक्ष्मण हाकेंच्या उशाला बसून विजय वडेट्टीवारांचा मुख्यमंत्र्यांना फोन, उद्याच्या उद्या शिष्टमंडळ पाठवणार, एकनाथ शिंदेंचं आश्वासन. Uddhav Thackeray ंचा Raj Thackeray ंना टोला, मनसेकडून पलटवार, येणाऱ्या Vidhansabha निवडणुकीत लोक कपडे शाबूत ठेवणार नाहीत. Chagan Bhujbal दादा भुसे येणार आमने सामने, नाशिक शिक्षक मतदारसंघात Mahayuti च्या दोन्ही दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला. अजित पवार वेळेत आले म्हणून तुमची लंगोटी तरी वाचली, शिंदे गटातील या बड्या नेत्याला अमोल मिटकरींचा टोला, Mahayuti त घुसफूस वाढली. Sujay vikkhe Patil VVPAT प्रकरणाच्या निकालाचे पहिले लाभार्थी, पण काहीच उपयोग नाही, न्यायालयाचे सर्वोच्च निर्देश. लोकसभेच्या निकालावर संशय, देशभरातून 11 उमेदवारांचे ईव्हीएमच्या पडताळणीसाठी निवडणूक आयोगात अर्ज. विधान परिषदेसाठी निष्ठावंतांना संधी द्या, भाजप पदाधिकाऱ्यांचं थेट खासदार अशोक चव्हाणांना पत्र. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत राहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.